Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शहरातील कर्तृत्ववान महिलांचा गौरव करून महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीची शहराची महिला आघाडीची शहराची कार्यकारिणी शहराध्यक्ष नलिनी गायकवाड यांनी जाहीर केली. यावेळी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, विधानसभा अध्यक्ष निलेश मालपाणी, प्रदेश उपाध्यक्ष शौकतभाई तांबोळी, माननीय नगरसेवक सुदाम भोसले, शहर उपाध्यक्ष भांबरकर, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष अनंतराव गारदे आदींसह शहरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अभिषेक कळमकर म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसची महिला माध्यमातून शहराध्यक्ष नलिनी गायकवाड यांच्या माध्यमातून या पुढील काळात महिलांसाठी शासकीय योजना, रोजगार, बचत गट आदींसह महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम, कार्यशाळा राबवण्यात येणार आहे. सध्याचे सरकार महिलांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महिलांचे मोठे संघटन करण्यात येणार आहे. यावेळी महिलांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. एकूण एकोणचाळीस महिलांची कार्यकारिणी आहे. शहर उपाध्यक्षपदी आशाताई ससाणे, सचिव रजनीताई ताठे, सारिका साळवे, मीराबाई उमा, सहसचिव जयश्री भिंगारदिवे, अल्पसंख्याक शहराध्यक्ष नीता बर्वे, सरचिटणीस रजनी भोसले, लीना रोकडे, स्वाती साळवे, युवती समन्वयक गायत्री शिंदे, भाग्यश्री भिंगारदिवे आदींनी नियुक्तीपत्रे आदींना नियुक्तीपत्रे देण्यात आली. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
नमस्कार. राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवारजी, आजचं महिला जागतिक दिनाच्या निमित्तानं महिलांचं राष्ट्रपती भवनमध्ये जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, महिलांचा सन्मान आणि त्यांना आज आजचं औचित्य साधून चाळीस महिलांना आज आपण नियुक्तीपत्र दिलेलं आहे. कारण महिलांनी राजकारणामध्ये सक्रिय सभासद व्हावं, सक्रिय काम करावं, हाच एक त्यामागचा उद्देश होता. कारण चूल मूल सांभाळत आलेल्या आहेत महिला आत्तापर्यंत, परंतु राजकारणामध्ये फार कमी महिला येतात. परंतु आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की प्रत्येक क्षेत्रात काम करणारी महिला आज राष्ट्रपत राष्ट्रवादी भवनमध्ये येऊन राष्ट्रवादी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. पुन्हा एकदा ह्या सर्व रणरागिणींना व तसेच समाजामध्ये असणाऱ्या प्रत्येक क्षेत्रातल्या महिलांना मी अहमदनगर शहर अध्यक्ष या नात्याने सगळ्यांना शुभेच्छा देते व त्यांना मानाचा मुजरा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या दिनाच्या निमित्ताने अहमदनगर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाची कार्यकारिणी, शहर कार्यकारिणी आमच्या ज्या पक्षाच्या शहर अध्यक्ष आहेत आदरणीय नलिनीताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही कार्यकारिणी जाहीर झाली. यामध्ये अनेक महिलांचा त्या ठिकाणी सहभाग होता. कार्यक्रम देखील जाहीर करण्यात आले. इथून भविष्य काळामध्ये असे अनेक ज्या काही होतकरू महिला आहेत, ज्या महिलांना खऱ्या अर्थाने अनेक प्रश्नांबाबत चिंता व्यक्त केली जाते, शासकीय योजना असतील, रोजंदारीचा विषय असेल किंवा अशा बऱ्याचशा प्रश्नांमुळं महिलांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अशा पद्धतीने गायकवाडताईंनी आपल्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी जाहीररित्या सांगितलं की आपण एकत्रित करून प्रत्येक महिलांना एकत्रित करून, मग त्या प्रत्येक घटकातल्या असतील अशा सगळ्यांना एकत्रित करून एक चांगल्या प्रकारचं ध्येय धोरण आखून काम केलं जाणार आहे. पक्षाच्या ज्या आमच्या आदरणीय सुप्रियाताई आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीने महाराष्ट्रभर पक्ष काम करतो आणि नुसतं याही मागच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आदरणीय पवार साहेबांनी महिला सक्षमीकरण, सबलीकरणचे कशा कशा चा चांगले निर्णय या राज्यामध्ये घेतले आणि त्यामुळं महिलांचे अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत. सध्या मोठ्या प्रमाणात महिलांना प्रश्न भेडसावत आहेत. सरकारचं काय चाललेलं आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही, परंतु महिला वर्गाकडं खऱ्या अर्थाने दुर्लक्षित हे सरकार करत आहेत. येणारा काळ निवडणुकीचा आहे आणि या माध्यमातून महिलांच्या प्रश्नावर आम्ही शंभर टक्के आवाज उठवणार आहे. महिलांनी आज मोठ्या संख्येने उपस्थित राहून खऱ्या अर्थाने जो काही सहभाग नोंदवला आणि इथून भविष्य काळामध्ये सगळ्यांना संधी देण्याचं आमचं काम निश्चित प्रकारे होणार आहे. आज काही उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असेल, युवतींना संधी देण्याचं काम केलं जाणार आहे आणि ते आज पत्र देऊन हे केलेलं आहे. सर्वांचंच या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो आणि पुढील काळात चांगल्या पद्धतीचं चांगला दृष्टिकोन ठेवून आणि विशेषतः या शहरामध्ये महिलांचे प्रमुख प्रमुख प्रश्न काय आहेत, मागण्या काय आहेत याच्यावरच हा महिला आघाडी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे काम करणार आहेत. मी आदरणीय नलिनीताई गायकवाडांचं आमच्या पक्षाच्या वतीने, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.